G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कापरेवाडी येथे ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांसाठी अत्यावश्यक ठरलेला रस्ता युवकांनी पुढाकार घेत स्वखर्चाने तयार केला आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते तुकाराम मोडके यांनी दिली. यावेळी त्यांनी सांगितले की कर्जत तालुक्यातील कापरेवाडी येथील कापरेवाडी ते रेडकर वस्ती शाळा रस्ता पावसाळ्यात अतिशय खराब झाला होता. या रस्त्याने पायी चालणे देखील अवघड झाले होते. विद्यार्थी, महिला व वृद्धांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आम्ही एकत्र येत हा रस्ता तयार केला आहे. यामध्ये गावातील सरपंच यांना वारंवार रस्ता करण्याबाबत सांगण्यात आले, परंतु त्यांनी लक्ष दिले नाही, असे सांगून श्री मोडके यांनी सांगितले की सरपंचांना रस्ता करा म्हणले तर ते उद्धटपणे बोलले. ते म्हणाले की तुला लय गावाचा पुळका येतो का? तू सदस्य होता तेव्हा का नाही रस्ता केला? अशा शब्दात त्यांनी या ठिकाणी बोलल्याचे देखील श्री मोडके यांनी सांगितले. युवकांनी आणि ग्रामस्थांनी हा रस्ता तयार केल्यामुळे सरपंच यांना राग आला असून गावामध्ये युवकांनी रोजगार निर्मिती करण्यासाठी पोल्ट्री देखील सुरू केले आहेत. वातानुकूलित पोल्ट्री असल्यामुळे या ठिकाणी युवकांना आणि ग्रामस्थांना रोजगार निर्माण होणार आहे. मात्र त्याला देखील सरपंच विरोध करत आहेत आणि नोटीस पाठवत आहेत, अशी तक्रार देखील सामाजिक कार्यकर्ते तुकाराम मोडके यांनी केली आहे.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झाला.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचे तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले 100% शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता: एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.